नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी भजी दाखवणार आहे आणि थोडी वेगळी पद्धत आहे, एकदा करून बघा. मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले होते, असे लांबडे कापून घेतलेले आहेत. बारीक जरी कापले तरी चालतील आणि लांबडे जरी कापले तर चालतील. एकदम कवळी gavari घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून तिचा बुडका आणि शेंडा काढून बघा असं मी कुटून घेतलेलं आहे. थोडंसं आबडधोबड करून घ्यायचं, असं कुटून घेतलं की नाही की आपण जेव्हा असे करतो ना तेव्हा असं बघा मोकळे मोकळे होते. कापून घेऊ नका, कापून जर घेतले का नाही तर नुसते तसेच राहते. तशा पण अपलोड केलेल्या आहेत, अशा कुटायचे म्हणजे अशा पद्धतीत होतात. आता ह्या कमी तिखटवाल्या म्हणजे तिखटच नाही तर ह्या पोपटी कलरच्या मिरच्या आहेत, त्या 7 मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम लांबड्या आकाराच्या बघा असतात तशा. आणि त्या पण मी gavari कशी कुटली त्याच पद्धतीने मी असं ठोंब्यानं कुटून घेतलेल्या आहेत. मग तुमच्याकडे कोणतं साहित्य असेल त्यांना जर तुम्ही घेतल्या तरी पण चालवू शकतात. आता ह्या अजून पण म्हणजे कमी तिखट, तुम्हाला जर तिखट पाहिजे असलं थोडे यात 1-2 तुम्ही तिखट पण टाकू शकता. आता हे मी वाडग्यामध्ये काढून घेते. जी पोपटी कलरची मिरची आहे ना, एका मिरचीचे 3 तुकडे केलेले आहेत, म्हणजे एवढी लांबडी मिरची होती. ह्या चमच्याच्या मापानं 3 चमचे मुगाची डाळ मी कमीत कमी 20 ते 25 मिनिटं भिजत घातली. ती डाळ बघा मस्त अशी भिजली गेलेली आहे. हिला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं आबडधोबड करून घेऊ शकता, नाही केलं तरी पण मी अशी अख्खीच टाकणार आहे. त्यात टाकायची आपल्याला हळद, कोथिंबीर, पालक जर असेल तर थोडीशी पालक पण टाका, खूप चविष्ट अशी भजी होतात, करून बघा. खूप पाऊस पडतोय ना तर असं काहीतरी थोडंसं वेगळं. ह्याच्यामध्ये धने ह्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा घेतलेले आहे, थोडासा ओवा घेतलाय तो पण असा कुटून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला ह्याच्यामध्ये बडीशेप टाकायची, जास्त टाकायची नाही, थोडी टाकायची, म्हणजे एक छोटा अर्धा चमचा जरी टाकला तरी चालू शकते. चवीप्रमाणे टाकायचे मीठ. चमच्याच्या मापानं ना मी 2 चमचे फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ह्या चमच्याच्या मापानं, ज्या चमच्याच्या मापानं मी डाळ घेतली. आणि डाळ आहे ना भिजवून घेऊन घेतलेली आहे बरं का. थोडीशी जरी जास्त झाली डाळ तरी पण चालू शकते, थोडीशी त्याच्यामध्ये चण्याची डाळ भिजलेली टाकली तरी पण चालेल, पण ती कशी टाकायची माहिती आहे का, तिला मग मोठी मोठी असते ना, तिला थोडीशी बारीक करून घेतली तरी तुम्ही चालू शकते. अर्धी वाटी बघा चण्याच्या डाळीचं पीठ आहे. आता हे काय करायचे माहिती आहे का, हातानं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर बघा मी थोडा सुद्धा केलेला नाहीये, नुसतं असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला पाणी जास्त वापरायचं नाहीये, जेवढं आपलं हे ओलापणा होता ना, तर कोथिंबीर म्हणा, डाळीचं पाणी म्हणा किंवा मिरची टाकलेली, कांद्याचं, त्यातच आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं आहे. हे लक्षात ठेवा, थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाहीये. तर बघा हे अशा पद्धतीत झालेलं आहे. त्याला मी अजून 1 मिनिटभर जर असं केलं की नाही तर ते पूर्णपणे पाणी सोडतं. मग असं मीठ बी टाकलेलं आहे ना आपण, मिक्स केलं आहे बघा, एक थोडंसं बघा असं दाबून दाबून चांगलं मिक्स केलं तर बघा इतकं कोरडं झालेलं आहे. अशाच पद्धतीनं पाहिजे. जर पालक जर तुम्ही टाकली ह्याच्यामध्ये तर स्वच्छ धुवून पूर्ण पाणी नितळायचं आणि मोठी मोठीच कापायची, जास्त बारीक कापायची नाही, नितळून घ्यायची म्हणजे त्याला बी पाणी जास्त राहणार नाही. लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी तेल गरम करत ठेवलं होतं. त्यात मी काय केलेलं आहे, थोडीशी भजी सोडून घेतलेली आहेत, मिरची भजी, तर तुम्हाला हे दिसत असेल.
अशा पद्धतीमध्ये हो का, हे असं सोडायचं. खूप रेसिपी तुम्हाला मी भज्यांच्या दाखवते बरं का. एकदा जरूर तुम्ही अशा पद्धतीनं भजी करून बघा. असं जरी सोडलं तरी चालेल एक असं, कारण की एकदम सुट्टी सुट्टी जर मोठी कढई वगैरे असेल ना तर तसं जरी सोडलं तरी चालू शकतं. बघा हे अशा पद्धतीमध्ये. आता एक मी तव्यात घेत केलेलं आहे ना, आता एवढंच आपण का नाही फ्राय करून घेऊया, पलटी करून घेऊया आपण. एकदम कडक बरं का, एकदम कुरकुरीमध्ये. असं कढईमध्ये जर केले तर जास्त जास्त सुद्धा होतील, पण चांगला गोल्डन कलर येऊन द्यायचा त्याला. मस्त लागतात एकदम कुरकुर कुरकुर एकदम खायला ना, आणि खूप चविष्ट. मस्त असा बघा कलर आलेला आहे, गोल्डन कलरवर आपण चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम असा कलर आला पाहिजे बघा, मस्त असं झालेलं आहे. तर आपण एक काढून घेऊया. काढताना सुद्धा अशी जाळी घ्यायची एखादी चाळण, की त्याच्यात आपलं तेल जर राहिलं थोडंसं तरी नितळतं. ह्याला बिलकुल तेलकट होत नाहीत, जरासुद्धा तेलकट होणार नाहीत. तेलात तळल्यात तरी तेलकट होणार नाहीत. तुम्हाला जर नुसते साध्या मिरच्या पाहिजे असल्या तरी तुम्ही त्या ह्याच्यामध्ये तळू शकता ह्याच्याबरोबरच. किती छान झालेत बघा, एकदम कडक मस्त एकदम. अशा पद्धतीने मी राहिलेले सगळे करून घेते. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.